आणि थोडक्यात मी एक गीत गातो सर्वांनी जरा अण्णांच्या विषयी आदर असल्यामुळं ते पहा. या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष रमेश भाऊ आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या आदेशानुसार आम्ही काम करतो आणि सतत आम्ही सुनील अण्णा शेळके यांचे पाठीमागे असल्यामुळं मी आता थोडक्यात गीत गातो. अजितदादांच्या आणि रमेश भाऊंच्या, अहो अजितदादांच्या आणि रमेश भाऊंच्या महायुती मधला युवार, महायुती मधला युवार, ठेवा द्यानी सुनील अण्णावानी आमदार जनतेला हवार. टाळ्या वाजवा. ठेवा द्यानी सुनील अण्णावानी आमदार जनतेला हवार. नेता सुनील शेळके खंबीर, नेता सुनील शेळके खंबीर, त्यात अजित दादा वीर, त्यात अजित दादा वीर. ह्या मावळाला बघा, ह्या मावळाला बहुजनाला योजना दावणे नव्यार, शासकीय योजना दावणे नव्यार. ठेवा ध्यानी सुनील अण्णावानी आमदार जनतेला हवार, ठेवा ध्यानी सुनील अण्णावानी आमदार जनतेला हवार.